Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
चेन स्नॅचिंग करणारा सराईत गुन्हेगार श्रीरामपूरहून अटक, इचलकरंजीसह चार शहरांतील गुन्हे उघड. इचलकरंजीसह जयसिंगपूर, कोल्हापूर आणि इस्लामपूर परिसरात चेन स्नॅचिंग करणारा सराईत चोरटा निखिल सुभाष जगधने, वय एकवीस, राहणार श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर याला गावभाग पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने अटक केली आहे. तो आपल्या साथीदारासह दुचाकीवरून फिरत महिलांकडील सोनसाखळ्या हिसकावण्याचे गुन्हे करत होता. एप्रिल सतरा रोजी इचलकरंजीतील सोलगेमळा परिसरात सकाळी साडेनऊ वाजता वृषाली शशिकांत जाधव या महिलेला अडवून पत्ता विचारण्याच्या बहाण्याने गळ्यातील मिनी मंगळसूत्र हिसकावण्याचा प्रकार घडला होता. या प्रकरणी गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपासादरम्यान गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल व सराईत आरोपी राजेंद्र उर्फ पप्पू चव्हाण, राहणार टाकळीमान, श्रीरामपूर यास सोलापूर पोलिसांनी अटक केली होती, तर निखिल जगधने फरार होता. पोलिसांना मिळालेल्या माहितीवरून जगधने श्रीरामपूर परिसरात असल्याचे समजल्याने गावभाग पोलिसांचे पथक तात्काळ रवाना झाले आणि त्याला अटक करण्यात यश आले. चौकशीत त्याने जयसिंगपूर, कोल्हापूर व इस्लामपूर येथे देखील चेन स्नॅचिंग केल्याची कबुली दिली आहे. त्याच्यावर मनमाड रेल्वे पोलीस व श्रीरामपूर पोलीस ठाण्यात तीन गुन्हे दाखल आहेत. ही कारवाई पोलीस निरीक्षक महेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीकांत वाघमारे, अनिल पाटील व अमर शिरढोणे यांनी केली. आरोपीकडून गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल जप्त करण्यात आली आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.